जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात एक कृती समिती राज्यामध्ये काम करते. ते कम्युनिस्ट पक्ष असतील, डावे फ्रंटलच्या आघाडीची सगळी मंडळी असेल, यांनी मागच्या आठवड्यात एक बैठक घेतली आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार, आदरणीय उद्धवजी ठाकरे आणि आदरणीय हर्षवर्धन सपकाळ यांनी त्या बैठकीला जाऊन सांगितलं की येणाऱ्या 10 तारखेला जे आंदोलन ही कृती समिती करते त्या आंदोलनाला आमचा महाविकास आघाडीचा सर्वांचा पाठिंबा आहे. आणि म्हणून आज संभाजीनगरमध्ये असेल, जालन्यात असेल, किंबहुना महाराष्ट्र राज्यभर हे आंदोलन सुरू आहे. जनसुरक्षा विधेयक काय आहे हा पहिला प्रश्न आहे. त्यांनी सांगितलं नक्षलवाद कमी होणार आहे. याच्यापूर्वी नोटाबंदी केली तेव्हाही सांगितलं होतं नक्षलवाद आणि आतंकवाद कमी करायचा आहे, परंतु खऱ्या अर्थाने जनसुरक्षा नाही, ही भारतीय जनता पक्षाची सुरक्षा कुठंतरी धोक्यात आलेली आहे. आणि म्हणून त्यांना असं वाटतं की हा कायदा आणला म्हणजे विरोधकाला जेलात टाकायला सोपं जाईल. हा खरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्याच्यामुळे या कायदा त्यांना गरज वाटते आणायची, म्हणून हा कायदा परत घ्यावा यासाठी खरं तर खालच्या सभागृहामध्ये त्यांनी संख्येच्या जोरावर हे बिल पास केलं, हे विधेयक पास केलं. मात्र वरच्या सभागृहामध्ये त्याच्यावर आक्षेप घेण्यात आला आणि सांगितलं की याला जॉईंट कमिटीमध्ये टाका, चिकित्सा समितीमध्ये टाका. ते टाकलंही, 14,000 भैयासाहेब आक्षेप आले, परंतु एकही आक्षेप स्वीकारला नाही आणि तो आक्षेप स्वीकारला नाही आणि शिवाय हे विधेयक आता राज्यपालाच्या सहीला पाठवून दिलं. म्हणून आपल्या माध्यमातून, लोकशाहीतला चौथा स्तंभ म्हणून आपल्या माध्यमातून आणि आम्ही जिल्हाधिकाऱ्याला जे निवेदन दिलं भैया साहेबांनी, आम्ही आणि भास्करराव आहे, राजा भाऊ आहे, निसारभाई आहे, या सगळ्या पक्षाची नेते मंडळी, फक्त कृती समिती आहे विरोधातली ती, त्यांच्याबरोबर आमचा पाठिंबा आहे. हे सगळे भारतीय कम्युनिस्ट पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी, भारत जोडो अभियान, सगळेच लोक आहे, शेतकरी संघटना आहे, या सगळ्यांनी मिळून या जनसुरक्षा विधेयक परत घ्यावं असा आग्रह धरलाय. पण जर हे परत घेतलं नाही तर येणाऱ्या 2 ऑक्टोबरला आम्ही पुन्हा तालुका निहाय जाऊन हे आंदोलन पुन्हा रस्त्यावर उतरून करू, एवढं या प्रसंगी सरकारला सांगू इच्छितो आणि ताबडतोब हे विधेयक परत घ्यावं अशी विनंती करतो. धन्यवाद.